झालं चालू. जरा बाबल्या माहिती दे की. तर मित्रांनो बघू शकताय बकऱ्यांच्या तोंडाला भुक झाली ती, त्यामुळे असं चालू आहे म्हण जरा.
हो.
बोलतो मी, थांब 2 मिनिट. मला पिलं होती. ए, हे कुठे गेला? रुपया रुपया या.
नाही, 5 मिनिटं बंद करू.
राहतो राहतो.
तेरा मासे
तेरा मग.
तू फक्त बाबल्या कॅमेरामॅन होयाचं.
ए पाणी होत. ए रुपया भारी पाणी होत.
तांब्या नाही की रे.
त्यामुळे त्या दूध काढा त्या नव्हतं.
पिलू पाहिजे बाटली
बघा मित्रांनो.
तांब्या तांब्या ते पाहिलं पिलू पाहिलं.
बोल की जरा बाबल्या.
आता
हे बघा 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 आता. पाणी
आम्हाला तास वाढवायसाठी चालू आहे. अडकला पाय राव.
कशाला तरी बाटली बघा.
काय टाकतो टाकतो.
बबलू बाटली घ्या का नाही? बाटली फोडायची उशी पाणी पाणी घ्यायला बाटली ती काय त्या तिथं पडलेली ते पांढरी बाटली त्या इकडे माग.
कुठं बाटली आहे त्या?
तू बाटली आणतो.
शिक्याव गेले त्यातले.
बबलू
तर मित्रांनो आता ही बाटली कशासाठी कापली आहे माहित आहे का?
ओके
का तर ते तांब्यान आहे बकऱ्याला तोंडाला तोंड धुयाला. आता ही बाटलीच आम्ही कसं आहे निळ्या खंडात काय ना काय नवीन पराक्रम रोज बघायला भेटतो. ही दाखव हे
बर
अशा जखमा झालेली हे दाखवतो.
खाली हे करून
पहिले ही हळद लाव ना.
तेरा माहिती. हा हा हळद लाव पहिले.
तेव्हा बघा.
सोड तेरा मास, तेरा मास सोड औषध सोड.
परवीन शेठ, काय चालू आहे?
ही आता हे बकऱ्यांच्या तोंडातले जे आहे ना जखमा उठले त्या, म्हणजे माती खाल्लेले नाही ना लहानपणी.
बर बर.
आता पण लहानच आहेत, पण ह्याच्या मागे आठवड्याभरापूर्वी माती खाल्ली ना, हे परत तोंडात अशा जखमी होती त्या.
तुम्ही काय लावताय?
मग ही
हा हा, आत्ता थोडं थोडं थोडं.
माग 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 माग.
हे काय करतो माहित आहे आम्ही, हे 13 माशी औषध असते.
माग दोन.
ड्रंगाळ कोणी?
हा, डरंगाळले ते पण आम्ही धुवून घेतो. म्हणजे कसं आहे, रोज ध्यान ठेवावं लागतं ना ह्याच्यावरती. म्हणजे आपलं बघा नंबर 15 जे मॅनेजर आहेत आपले निळ्या खंडाचे पांडुरंग भाऊ, ऋतिक भाऊ, मग यांच्या नियोजनाखाली आम्ही असतो. ह्याचे रॉयल कारभारी राहुल दादा आणि निळ्या खंडाचं सगळं नियोजन ह्या दोघांकडे असतं. मग आता ह्या दोघांच्या नियोजनाखाली हे चालू आहे बघा सगळे. हे ह्या बकऱ्याचं बघा बघा तोंड दाखवर बघले हे कसं कसं झालंय ते. थोडंच झालंय सगळे झालंय.
लाल आहे का? ए बुट्या खाय. बुटेक्स नाही लाग, बुटेक्स मागचं तळाव पडलं त्या ह्याच्यात पिशवीत वर असलं तर असं.
बकऱ्याचं तोंड दाखवा पांडा भाऊ पहिलं कसं कसं झालंय ते.
हळद लावल्या का होतंय परवीन शेठ?
हळद लावल्यावर जखमा कशा आपल्याला समजा काय लागलं, समजा हाताला लागू किंवा पायाला लागू, हाताला पायाला लागल्यानंतर आपण कसं आहे हळद कडवून.